जे निलंग्यामध्ये काल संध्याकाळी घडलं, ज्या पद्धतीने संविधानाचे बदल आणि मुख्य निवडणूक आयोगाबद्दल वक्तव्य करण्यात आलं, मी त्याचा निवडणूक आयोगाबद्दलची तीव्र नाराजगी व्यक्त करतो. आम्ही त्यांच्या समर्थनात नाहीये. फार चुकीच्या पद्धतीने राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जे बोललं ते योग्यच बोलले. पण मी आपल्या सर्वांना आवर्जून सांगतो, ह्यासाठी तुम्ही जनतेला वेठीस धरणं, तुम्ही तुमच्या राजकारणासाठी तुम्ही आमदाराला टार्गेट करून मला टार्गेट करा ना, पण थेटपणे अशा पद्धतीचं जे वक्तव्य झालं, मी कुणा व्यक्तीचं नाव घेत नाही, पण ज्यावेळेस हमीद शेखनी हरामखोर असे शब्द वापरावं का हो? हे शब्द कुणाला वापरले मला अजून मी ते एकदा बघणार आहे. तुम्ही पाण्याची शांतता असते ना, तुम्ही खळखळत पाण्याच्या जवळ जावा, पण शांत पाण्याच्या जवळ जायचं नसतंय कधी. आपल्याला लहानपणीपासून शिकवलेलं असतंय. संभाजी पाटलाचा खळखळट नाही, हा शांतपणा आहे. जास्त जवळ येण्याचा प्रयत्न करू नका, ती खोलाई काय आहे ते तुमच्या लक्षात येणार नाही. असे शब्द हरामखोर, अजून काय काय शब्द वापरले, हे असं वक्तव्य बरोबर नाही आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी वापरलेले शब्द मला खरं आठवण स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांची आली आणि दोन नेतृत्वातला मला फरक जाणवला, अमित देशमुख आणि विलासराव देशमुख साहेब. मी काल त्यांच्यासोबत दिलीपराव देशमुख साहेब आणि धीरज देशमुख हे आम्ही एका व्यासपीठावर होतो. त्या व्यासपीठावर काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी गोडवे गायले की लातूरची संस्कृती एवढी चांगली आहे, लातूरमध्ये काही आम्ही सर्वजण असलं तर विकासाच्या मुद्द्यावर समन्वयाने आम्ही कोणत्या मुद्द्यावर एकत्रित येतो, सगळ्या गोष्टीचं त्यांनी गोडवे गायले. आपण असं बोलायचं आणि पुढचे जे आपले नेते आहेत ज्यांच्याकडे जिल्ह्याची जबाबदारी आहे त्यांनी असं वक्तव्य करायचं. माझं माननीय दिलीपराव देशमुख साहेबांना, कारण त्यांच्या खालचे जे दोघे आहेत त्यांना बोलण्यात काही अर्थ नाही किंवा त्यांना ती समज आहे माहीत नाही. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांची आठवण का आली? त्या काळामध्ये त्यांनी जो जिल्हा अध्यक्ष दिला होता ते झवर काकासारखा जिल्हा अध्यक्ष दिला होता. आपल्याला आठवत असेल की त्यांनी ज्या पद्धतीने सुसंस्कृतपणा कशाला म्हणतात, संविधानाचा सन्मान कशाला म्हणतात, ह्या गोष्टी स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी तशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी देऊन त्या ठिकाणी केला होता. आणि आज अमित देशमुखनी अशा पद्धतीचं ते म्हणतात ना, की फडफडत जो दिवा बुजणार असतो तो शेवटी फडफडतो. हे काँग्रेसचं फडफड नाही, विझण्याची तयारी आहे, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं.